मी बरडकर सोमनाथ नवनाथ, मुक्काम पोस्ट नातेपुते, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. शेतकरी मित्रांनो, मी कलिंगड विराट या जातीची लागवड केली. आज माझ्या प्लॉटला 60 दिवस पूर्ण झाले आणि मी आरडोर सीडचं विराट हे किपिंग क्वालिटीला चांगलं असल्यामुळे या जातीची मी निवड केली. विकास सरांशी बोलून करून मी रोपांची निवड हे सिलेक्शन करून मी लागण केली 6000 रोपांची. आणि माझं आज गाडीचं हार्वेस्टिंग चालू आहे, म्हणजे मालाचं सध्या या. आणि ज्या ज्या अपेक्षेनं माझं माल निघायला पाहिजे होता त्या अपेक्षेने विराटचा कंपनीचं जे हे आहे रोप आहेत त्याचा एक नंबर माल रिझल्ट बी निघाला आणि एक नंबर माल पण निघाला. आणि बाकी इतर जातीचा विचार करता याला वेल बसायला आणि बाकीच्या गोष्टीला रोगप्रतिकारक शक्तीला चांगलं साथ देते. विराटचे आरडोर सीडचे जे हे रोप आहेत ते चांगल्या पद्धतीनं आपल्याला साथ देते. आणि महत्त्वाचं म्हणजे वेल बसले नाहीत कसले सुद्धा आत्ता सध्या आपल्या प्लॉटमध्ये एकसुद्धा. आणि महत्त्वाचं म्हणजे 6-7 किलोपर्यंत साईज झालेली आहे आपल्या ज्या प्लॉटमध्ये हायेस्ट आहे. आणि जी सुरुवातीची साईज आहे ती 2, 2.5, 3 किलोपासून पुढे आहे लहान साईज. एवढ्या प्लॉटमध्ये 6000 रोपाच्या एक 5-10% सुद्धा माल महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्लॉटमध्ये आपल्या राहिलेलं नाही. वन टाईम सगळं कटिंग पण झालं. आणि आम्ही थोडंसं ह्या प्लॉटला जैविकवरती जास्ती भर दिला. थोडंसं देशी गुळाची, गाईच्या शेणाची जीवामृतची स्लरी ह्या 3-4 वेळा खालून दिल्या प्लॉटला. त्याच्यामुळं सेटिंगला पण काय अडचण आली नाही. त्याच्यामुळं भरपूर सेटिंग एकसारखं झालं आणि जास्तीत जास्त जैविकचा वापर केला या प्लॉटला. महत्त्वाचं म्हणजे या जातीची खूप अशी कॅप्सूल साईज चांगली आहे आणि एकदम जाडीला एकदम हेवी आहे. आज 15 टनाची जरी गाडी आपल्या इथं हार्वेस्टिंगला चालू आहे, पण वरून जरी लोकांनी माल टाकला आणि एवढं 15 टनाच्या हाईटला झिरो लेवलला सुद्धा ह्या मालाला खाली काहीसुद्धा होत नाही. त्याच्यामुळं हा कुठल्या आता हा सध्या वाशी मार्केटला माल आपला चाललेला आहे, पण खूप जबरदस्त त्याची किपिंग क्वालिटी आहे. आणि ह्याच्यासाठी जे आम्हाला महेश सरांचं वेळोवेळी मार्गदर्शन मिळालं, फोन केला की प्लॉटवर येऊन व्हिजिट भरपूर प्रमाणात झाल्या आणि विकास सरांशी पण चांगलं कॉन्टॅक्ट करून प्लॉटला सहकार्य मिळालं. आम्ही थोडंसं नवीनच होतो, पण चांगला प्लॉट एक नंबरमध्ये साधला आणि पण एक नंबरचा माल एक 17-18 टन निघेल आणि 2 नंबरचा माल सरासरी एक 6-7 टन राहील पाठीमागे. त्याचे हार्वेस्टिंग एक 4-2 दिवसात करायचं आहे डोक्यात.